हा बॅग वर उठत नाही.
उठा त्याला.
पाच वर्षांपासून मी तुम्हाला सांगत आहे की गाडी घेऊन गाडी घेऊन जा, पण तुम्ही ऐकता नाही.
माझी गाडी घेण्याची इच्छा आहे, पण पन्नास हजारांच्या पगारात दहा हजारही उरलेले नाहीत. छोटीशी छोटी गाडी पाच लाख रुपयांची येते. मी गाडी कुठून आणू?
रेखा का पतीही तुम्हारेच ऑफिसमध्ये काम करतो ना? तिनेही गेल्या महिन्यात नवीन गाडी घेतली आहे.
या, बसा बसा. आणि तुम्ही कसे आहात?
ठीक आहे. ती आमची मिसेस सुनीता सांगत होती तुम्ही नवीन गाडी घेतली.
होय, फक्त गाडी घेतली.
मी स्टॉक्समध्ये, एफ डीमध्ये आणि इतर पर्यायांमध्ये पैसे गुंतवतो, पण बचत होत नाही.
हा, अरे, बचत करायची असेल तर तुम्ही बचत ॲपवर जा. हो, पाचशे रुपये जमा करून एक वर्षात डाऊन पेमेंट करून गाडी घेतली आणि मी याची ई एम I बचत ॲपवर भरतो.
बचत ॲप हे काय?
बचत ॲपच्या मदतीने दररोज बचत करा. तर एक्कावन्न रुपये दररोज. एस बी आय आणि I C I C आयच्या सुरक्षित फंडमध्ये तुम्हाला एफ डीच्या रिटर्न्सची बचत देते, कोणत्याही लॉक इन शिवाय. यू पी आयद्वारे ऑटो सेव्हिंग्स आणि सोपी काढणी. तर आजच बचत ॲप डाउनलोड करा.